अपने आने वाले को आगे उसको तो गा। अभी ये हमारा है हिंदू का तुम तो, तुम तो तुम, चार। तुम चार। सर। आप उस आते आते है, इसका कोई नहीं है चाहे कितना पैसा लाए उतना देखें उतना पैसा देंगे <सथ>

आहे की आज जी काही चर्चा होती ती एकाच विषयावर केंद्रभूत होती की अख्ख्या जगामध्ये असं हे एकमेव उदाहरण आहे की बौद्धांचं श्रद्धास्थान बुद्धगया हे महंतांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि महंत त्या बुद्धविहार येत असलेल्या दानावर जगत आहे जरी तिथलं ट्रस्ट असली तरीसुद्धा ट्रस्टचे लोक कुठलाही हिशेब बाहेर काढत नाहीत आणि कुठल्याही प्रकारचं डेव्हलपमेंट त्या ठिकाणी नाही मी गेल्या दहा वर्षापासून पाहू लागलो की तिथं करोड रुपयाचा फंड निधी येतो पण कुठल्याही प्रकारचं डेव्हलपमेंट होत नाही फक्त पंतप्रधानाला त्यांनी कोरोना काळामध्ये एक कोटी रुपये दिल्याचं गणित आमच्या समोर आलेलं आहे तर आमच्या सर्वांचं म्हणणं हे आहे की कुठल्याही धर्माचं चा श्रद्धास्थान हे दुसऱ्या धर्मा धर्माच्या ताब्यात नाही मग आमचं बौद्धांचं धर्मस्थान का हिंदूंनी ताब्यात घ्यावं तर त्यांनी प्रामाणिकपणे ते बौद्ध श्रद्धास्थान बौद्धांच्या हवाली करावं आणि त्यांची जर श्रद्धा असेल बौद्ध ती पूजा करायची तर त्यांनी रोज येऊन पूजा करावी पूजा करायला आमचं काही म्हणणं नाही बुद्धांनी तर सगळ्यांना स्वातंत्र्य दिलं भगवान बुद्धांनी अगदी ब्राह्मणापासून पहिले तर शिष्य बुद्धांचे ब्राह्मणच आहेत ब्राह्मणांनीच बौद्ध धर्माची दीक्षा घेतली वप्प भद्य बहानाम कौडिण्य अस्वजी ते ब्राह्मण होते मग ते मुक्त झालेत पण हे जे ब्राह्मण आहेत हे मुक्तीसाठी नाही बुद्धविहार ताब्यात ठेवत हो। तर हे फक्त खाण्यासाठी पैसे खाण्यासाठी बुद्ध विहार कंट्रोल करू लागलेत आणि एवढ्याचसाठी आम्ही विदेशी लोकांकडे ही गोष्ट लक्षात आणून दिली की या लोकांनी संपूर्ण फंड खाऊन फस्त केलेला आहे तर जो बुद्धविहार हे बुद्धांच्या ताब्यात असेल तर त्या बुद्धविहाराचं डेव्हलपमेंट त्या बुद्धविहारामध्ये भिक्षु संघ राहू शकतील आता सध्या भिक्खू संघाचं तिथं काही अस्तित्व ठेवलं नाहीत भिक्खू संघाला ना समूळ नष्ट केलेला आहे त्यांनी त्यांचेच आर एस एसच्या लोकांना चिवर देऊन वंदना बोलायला सांगतात त्यांना वंदना येत नाही कुठल्या कुठं चुकीची वंदना बोलतात तर ह्या सगळ्या घटना एकंदरीत लक्षात घेऊन आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर बौद्ध संपूर्ण भारतातल्या आहे की हे बुद्ध विहार ताब्यात आल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही मग त्यासाठी आम्हाला जी कुर्बानी करायची असेल ती कुर्बानी देण्याची आम्ही संपूर्ण मनापासून तयारी केलेली आहे त्यासाठी आजचं हे चर्चा सत्र आहे धन्यवाद आज असं ठरलं की जास्तीत जास्त संपूर्ण प्रदेशांमध्ये संपूर्ण स्टेटमध्ये जाऊन प्रचार आणि प्रसार करावा आणि भारताच्या पंतप्रधानांना हे ठासून सांगावं की ही भूमी गेल्या अनेक वर्षापासून नेहरू पासून अ या भूमीचा प्रश्न पेंडाळत पडलेला आहे रिंगाळत पडलेला आहे तर आजच्या पंतप्रधान जर सुज्ञ असतील समजदार असतील शहाणे असतील जर त्यांना धम्माचं जाण असेल तर त्यांनी ताबडतोब हे बौद्धांच्या ताब्यामध्ये देण्यात यावं असं पंतप्रधानाला सुरुवातीला आम्ही सांगू आणि नाही ऐकलं तर मग शेवटी आम्ही आमरण उपोषण आणि खूप भिक्षु लोक तिथं आपलं देहदान करतील आणि ते पंतप्रधानाच्या नावाने असेल त्याला जबाबदार पंतप्रधान असेल कारण या देशाच्या पंतप्रधानाला सगळी गोष्ट माहीत आहे की हे बौद्धांचं विहार आहे आणि आम्ही महंतांनी त्यावर अतिक्रमण केलं आहे ही गोष्ट त्याला माहित आहे आणि हे माहीत असल्यानंतर जर पंतप्रधान गप गब गब बसत असेल तर मात्र आम्ही संपूर्ण जगामध्ये हे त्यांचं खापर फोडणार आहोत केली हो आमरण उपोषण महाबोधी महाविहारासमोर तमाम भिक्ष संघ आमर उपोषण करेल किती लोक भिक्षू मारतील याची काही सीमा नसेल पण ते मरत राहतील लोक बसत राहतील अशा प्रकारचे हे अमर उपोषण चालू राहणार धन्यवाद धन्यवाद जय भीम को विशेष करके आज ये ऑल इंडिया बुद्धिस्ट फोरम और भारत के तमाम बौद्ध संगठन का एक नेशनल मीटिंग चल रही है औरंगाबाद यहाँ पर महातेरो तेरो भंते का महाविहार के जो हॉल में ये यूनिवर्सिटी जो है यूनिवर्सिटी डॉक्टर अंबेडकर यूनिवर्सिटी के प्रांगण के यहाँ पर तो विशेष करके भारत के तमाम राज्य से हमारे धम्म मित्र भांति लोग आए हैं ये जो सभा हो रही है ये कंटिन्यू हम हमारी ये सभा चल रही है पिछली सभा हुई थी बोधगया में सत्ताईस नवंबर को उस सत्ताईस नवंबर का जो मैंडेट मीटिंग मैंडेट का मैंडेट के आधार पर ये मीटिंग हो रही है क्योंकि आप सभी को ज्ञान है कि जो आंदोलन हम लोग कर रहे हैं महाबुद्धि महाविहार बौद्धों की सबसे पवित्र तीर्थस्थल वहाँ पर जो कमेटी है पूरा पूरी नौ में से नौ मेंबर कमेटी में बुद्धिस्ट नहीं है चार अन्य धर्म के हैं हिंदू है और चार बौद्ध है और जो चेयरमैन है डीएमओ भी हिंदू है तो जो कानून है बी टी एक्ट नाइनटीन फोर्टी नाइन बोध गया टेम्पल एक्ट नाइन फोर्टी नाइन उस कानून के आधार में ये लिखा गया है जो हम मानते हैं वो असंवैधानिक है क्योंकि बाबा भीमराव अंबेडकर ने जो संविधान लिखी है उस संविधान का जो इम्प्लीमेंटेशन हुआ है वो छब्बीस नवम्बर उन्नीस में हुई है और आर्टिकल तेरह क्लियरली लिखता है कि जो भी कानून 1950 26 जनवरी 1950 के आगे के कानून है पूरी तरह से वॉइड है तो वो कानून में क्यों चली आ रही है और एक तो एक ये है दूसरी बात आज आप देख रहे इतने इतने लोग हैं अंदर में ये जो हम लोग सभा कर रहे हैं आज प्रत्येक धर्म स्थल हिंदुओं की हो या मुसलमानों की हो या क्रिश्चियनों की हो या सिखों की हो वही धर्म के लोग ही संचालन कमेटी में रहते है कोई भी, भी बिहार मंदिर मस्जिद गिरजाघर हो लेकिन हमारे सबसे पवित्र तीर्थ स्थल महाबोधि में अन्य धर्म क्यों तो हम चाहते हैं कि पूर्ण रूप से बौद्ध हो तो एक एक समन्वय समिति बन रही है आज भिक्षुओं की पूरे भारत से एक समन्वय समिति बनेगी और ये जो बारह फरवरी से अनिश्चकालीन भूख हड़ताल कर रहे हैं महाबोधि महाविहार बोधगया में हम लोग कर रहे हैं तो इसी का एक आज सभा हो रही है इसकी तैयारी के लिए अपने अपने विचार रख रहे हैं तो सभी महाराष्ट्र के औरंगाबाद के सभी हमारे धर्म मित्रों से यही अनुरोध है आप बारह फरवरी को आप लोग निश्चय बोधगय में आइए और ये हमारी लड़ाई है हमको लड़ना होगा क्योंकि आज आज यही बात अन्य धर्म को होते तो वो धर्म एकदम लग जाते तो हम बोल चुप क्यों रहेंगे इसके लिए हम लोग ये दो साल से ये आंदोलन चल रहे हैं आज हमारे साथ में भंते आए हुए हैं बिलास तो बिलास डॉक्टर जी औरंगाबाद के हैं उनके बात रख सकते हैं तो तो इस ये, मीटिंग का मेन तात्पर्य यही है और सबसे आह्वान करने के लिए हम लोग आए हैं बिलास जी कुछ बोल सकते बोल सकते जी दो दिन की मीटिंग होगी और दो दिन मीटिंग या कल हम लोग का कंक्लूजन होगा कल रिजोल्यूशन लीजिए बोली जाएगी इसके बाद में देश में हर मीटिंग होने वाली की बारह फरवरी को वो तो वो तो वही रहेगी बारह फरवरी को बोली बारह फरवरी को हमारे बोधगया में महाबोधि महावीर में एक अनिश्कालीन हम लोग भूख हड़ताल कर रहे हैं तो आप भी हमारा फोरम का जनरल सेक्रेटरी नेशनल जनरल सेक्रेटरी हूं अभी साथ में इंटरव्यू ले लीजिए परिसरा मध्य उभे हो प्राचीन बौद्ध लेने आए आज या जिल्ह्याचं नाव संभाजीनगर जरी झालं असलं त्या लेण्या कोणी बनवल्या त्याचे संस्थापक कोण होते याबद्दलची ऐतिहासिक नोंद कान्हेरी बौद्ध गुफेमध्ये आहे प्राचीन काळामध्ये या भागाला राजतडक असं म्हटलं जात असं या लेण्यांचा उल्लेख आहे की राजतडक इथे लेण्या बनवलेल्या तर इतिहासकारांचं आता मत राजतडक म्हणजे हे औरंगाबादच्या लेण्या त्या पवित्र भूमीमध्ये आम्ही गोळा झालेलो आहोत अजेंडा हा आहे मुद्दा हा आहे की महाबोधी महाविहार बौद्ध धर्मांच्या विरोधी लोकांच्या ताब्यात काय बौद्ध धर्माची विरोधी लोक कोण आहेत ब्राह्मण लोक आहेत कायद्यामध्ये लिहिलं हिंदूंचा हिंदू सदस्य राहतील हिंदूचा अध्यक्ष राहील परंतु जो महंत आहे तो काही हिंदू नाही आहे तो ब्राह्मण आहे आणि ब्राह्मण लोक हिंदू या नावाखाली लपलेले आहेत हिंदू नावाचा धर्म जगामध्ये अस्तित्वात नाहीये स्वामी दयानंद सरस्वती याने सत्यार्थ प्रकाश मध्ये लिहिलेला आहे की हिंदू आहे हिंदूचा अर्थ गुलाम काळा चोर डाकू असं सांगितलेला आहे तर बहुजन समाज हा मुळात बुद्धिस्ट आहे आणि त्यांना मूर्ख बनवण्यासाठी हिंदू शब्दाचं आवरण केलं जात आहे म्हणून हिंदूंच्या ताब्यातून महाविहार मुक्त नाही करायचं ब्राह्मणाच्या ताब्यातून हे महाविहार मुक्त करायचं आहे आणि त्यासाठी येत्या बारा फेब्रुवारीला अनिश्चित अनिश्चित काळासाठी अमरन अंशन करणार आहे देशभरातील भिक्खू त्यामध्ये येणार आहे उपासक येणार आहेत आणि विविध संघटना धार्मिक संघटना सामाजिक संघटना यामध्ये प्रत्यक्ष सहभाग सहभाग नोंदविणार आहे आज इथे चिंतन बैठक झाली दोन दिवसीय काही रिझोल्युशन पास होणार आहे आणि सर्व लोक चलो बोध गया महाबोधी महाविहार यासाठी आंदोलन होणार आहे यामध्ये केवळ महाराष्ट्रातले लोक सहभागी असणार नाहीये तर संपूर्ण देशातून या आंदोलनामध्ये लोक सहभागी असणार आहे तर हा देश बुद्धाचा आहे हा देश सम्राट अशोकाचा आहे आणि या देशामध्ये बुद्ध धर्माची सर्व आता या आंदोलनामुळे देशव्यापी फोपवणार आहे धन्यवाद जर काही निर्णय झाला नाही तर पुढची भूमिका काय राहणार आहे पुढची भूमिका ही असणार आहे की जवळपास दोन अडीच लाख लोकांचा मोर्चा आम्ही त्या महनच्या कोठीवर घेऊन जाणार आहोत ज्या महनच्या कोठीमध्ये बुद्धाच्या प्राचीन मूर्त्या बौद्धकालीन शिलालेख भिंतीमध्ये दाबून टाकलेले आहे एक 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 गोष्ट समजून घ्या महाबोधी महाविहार वर इंटरनॅशनल कायदा लागू आहे कारण तो वर्ल्ड हेरिटेज मध्ये सहभागी आहे आणि यांनी जो ऍक्ट बनवला आहे तो महाबोधी टेम्पल ऍक्ट नाईन्टीन फोर्टी नाईन आता इंटरनॅशनल हेरिटेज ला सायबरटाईज करतो महाबोधी महाविहार टेम्पल ऍक्ट नाईन्टीन फोर्टी नाईन किती विसंगत गोष्ट आहे त्याचा तो मेंबर आहे त्याचा तो प्रमुख आहे आणि तो बुद्धांच्या जमिनीवर बुद्धाच्या मूर्त्यावर कब्जा करून आहे बुद्धाच्या जमिनीवर कब्जा करून आहे ही थी किती कॉन्ट्रडिक्शन आहे म्हणून जगातले लोक चिंतित आहे की भारतातले लोक मृत झाले काय भारतातले लोक यावर आवाज काय उचलत नाही तर आम्ही जिवंत आहोत जगाच्या लोकांना आम्हाला सांगायचं आम्ही जिवंत आहोत आणि जिवंत असल्याचं आम्हाला पुरावा दाखवा लागणार आहे कुठे गेले या देशामध्ये हिंदू मुसलमानची चर्चा होते कुठे गेले सम्राट अशोकाचे म्हणून चौऱ्याऐंशी हजार विहार केवळ एका राज्याची गिनती करतो गुप्त राजे अलग आहे सातवाण राजे अलग आहे वाकाटक राजे अलग आहे बाराव्या शतकातले गोविंदचंद्र कुमार देवी अलग आहे तर हे कुठे गेले त्याचा शोध करण्यासाठी ही लढाई आहे आणि याला जागतिक समर्थन मिळेल जर जगातल्या लोकांचं लक्ष या अजेंड्यावर आकर्षित झालं तर हे देशामध्ये लोकशाही असेल अन्यथा हे लोकशाहीच्या नावाखाली ब्राह्मणशाही पुनर्जीवित होत आहे गव्हर्नर म्हणते शिवमंदिर आहे किती दुःखद गोष्ट आहे आर्लेकर नावाचा गव्हर्नर आहे बिहार राज्याचा तो आर एस एस चा वर्कर आहे गोव्याचा आर एस एसच्याच लोकांना गव्हर्नर बनवलेला आहे कॉन्स्टिट्युशनल कौन्स, एक्सपर्ट लोकांना गव्हर्नर नाही बनवलाय ज्यांनी दंगली केल्यात ज्यांनी भांडणं लावलेत त्यांना गव्हर्नर बनवलेला आहे आणि त्याच्यासोबत जो व्यक्ती गेला तो कोण आहे इंद्रेश कुमार ज्याच्यावर बावीस ठिकाणी बॉम्ब्लास्ट केल्याचे आरोप आहे ते दोघ एका मंचवर होते आणि त्याचं नाव घेऊन हो म्हणतो गव्हर्नर की हे शिवमंदिर आहे तिथले जे कर्मचारी आहेत ते बुद्धाच्या पाच प्रतिमांना सांगताय ते पांडव आहे काय चालू आहे देशामध्ये म्हणजे ईव्हीएमच्या द्वारे सत्ता मिळाल्यामुळं जर तुम्ही बौद्धांच्या विरासतीला डिस्ट्रॉय करत असाल तर आम्हाला यावर विचार करावा लागेल ती विचार करण्याची वेळ आहे या निमित्ताने काय आवाहन करणार सर महाराष्ट्रातील जनतेला बौद्ध जनतेला किंवा महाराष्ट्रातील आता मी मराठीत बोलत असल्यामुळे मी महाराष्ट्रातील जनतेला हेच अपील करू इच्छितो की बाबासाहेब आंबेडकरांनी जो धम्मरथ चालवला छप्पनला आणि आपल्या हाती जो दिला आहे तो धम्मरथ रोखता कामा नये त्याची घोडदोड पुढे झाली पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या बौद्धांनी बुद्ध धर्म टिकवला आहे त्यांचे आभार आहे त्यांनी आधुनिक भारतामध्ये बाबासाहेबांच्या या चळवीला समर्थन दिलं आणि आज त्या तरुणांना गर्व वाटतंय की बाबासाहेबांनी आम्हाला मुक्त केलं आहे तर ही चळवळ देशव्यापी चळवळ बनवण्यासाठी महाराष्ट्रातल्या आंबेडकर बुद्धिस्ट तरुणांनी पुढाकार घेतला पाहिजे धन्यवाद